शासनाकडून येणाऱ्या नवनव्या योजनांची आपल्या गावात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी महिला सरपंचांनी पुढाकार घ्यावा आणि आपल्या सरपंचपदाच्या मिळालेल्या संधीतून गावांचा विकास साधावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी केले.
नमस्ते, मी मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे, सोलापूर जिल्ह्याची. आपल्याकडे महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिला सरपंचासाठी महिला सरपंच कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ह्या अनुषंगाने मला असं आढळून आलं की आपल्याकडे खूप प्रचलित धोरण असं आहे की आपण प्रत्येक गावामध्ये गेलो की आपल्याला महिला सरपंच पती दिसून येतील. आपण पंचायत हे सिरियलही बघितले असेल, त्याच्यामध्ये ती महिला जी आहे ती कुठेतरी पडद्याआडच दिसून येते आणि खरोखर हे मला वाटते आरक्षणाचा हा मूळ हेतू हा नव्हताच. त्याच्यामध्ये महिलाचं सक्षमीकरण व्हावं, बळकटीकरण व्हावं, त्यांनी पुढे यावं, त्यांची लीडरशिप दाखवावी, तो दृष्टिकोन विकासाचा त्याच्यामध्ये आणावा, तो कुठेतरी उद्देश होता आणि तो फोल गेला नाही पाहिजे म्हणून त्यामागचं हे सगळं आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून येतं की महिलांना माहिती नसते, म्हणजे मूळ कायदा काय आहे, कायद्याचे रूल्स काय आहे, कशा पद्धतीने कोणत्या गोष्टी घेतल्या जाऊ शकतात, घेतल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्यामधून तो आत्मविश्वास जो असायला पाहिजे तो निर्माण होत नाही आहे. मला वाटतं ही कार्यशाळा तोच ते उद्देश मला वाटतं कुठेतरी साध्य करण्याचा प्रयत्न करते की everything needs to be served आणि आमचं ते कर्तव्य, आमची ती जबाबदारी आहे की ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पण मी ती पार पाडावी आणि त्यांना ती ट्रेनिंग द्यावी. आणि म्हणूनच आपण पूर्ण दिवस आज त्यांचं ट्रेनिंग घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण फीडबॅक टेस्टही घेणार आहोत. त्यांना जे आवडेल, त्याला जे नाही आवडणार, त्यांच्याकडून त्यांना आणखीन काही सजेशन असेल तर आपण हे टप्प्याटप्प्याने करतो.
आज कार्यशाळा जी आयोजित केली आहे, महिला सरपंचाचा प्रतिसाद कशा पद्धतीने याला मिळतोय?
खूप उत्तुंग प्रतिसाद आहे. आपल्याकडे 527 महिला आहेत, त्यापैकी कमीत कमी आज 450 महिला इथे हजर आहेत, बाकी येतच आहेत त्या, कारण की हा जो प्रोग्राम आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी असल्यामुळे खूप दुरून महिला आहेत, करमाळ्यावरून येत आहेत. आपण त्यांच्यासाठी सोय पण केलेली आहे, जेवणाची सोय आहे. आपण प्रवक्ते बोलवलेले आहेत, यशदामार्फत असू दे, आमचे चांगले BDO आहेत, ग्रामसेवक आहेत, काही पुढारी आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही लेक्चर ठेवले.
राज्यामध्ये इतर जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा यापूर्वी झालेली?
मला तरी आठवत नाही आहे, मला ZPचीही माहिती नाही आणि इतरही आठवत नाही आहे. पण मी जेव्हा गेली होती वेगवेगळ्या गावामध्ये भेटी द्यायला, तेव्हा मला असं आढळून आलं की सरपंच पतीच माझ्यासमोर येत होते. तेव्हा मला ती उणीव भासली आणि मला असं वाटलं की आपण कुठेतरी त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, ज्या अर्थी ते पुढे येतील आणि ते काम करायला लागतील.
दरम्यान या सरपंचांनी ग्रामीण भागातील प्रत्येक घटकांच्या विकासासाठी प्रयत्न केला तर काहीही अशक्य नाही. तुम्ही लढा तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असाही सल्ला CEO Avhale यांनी दिला. झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांच्या संकल्पनेतून महिला सरपंच कार्यशाळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हास्तरीय खाते प्रमुख ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत अमोल जाधव, प्रकल्प संचालक जलजीवन मिशन प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच तालुका स्तरावरील गटविकास अधिकारी सदर कार्यशाळेस उपस्थित होते.
सदर कार्यशाळेवेळी फलटणचे ग्रामसेवक प्रकाश कळसकर यांनी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958, मासिक सभा, ग्रामसभा कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. निवृत्त लेखाधिकारी झहीर सय्यद यांनी ग्रामपंचायत लेखा संहिता अधिनियम 2011, व्याख्याते शिवाजी पवार यांनी यशदा राज्य शासनाच्या योजना, उपक्रम कशा पद्धतीने राबवते याबाबत माहिती दिली. मोटिवेशनल स्पीकर सुभाष रणदिवे यांनी मानवी दृष्टिकोन, ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे यांनी पोक्सा कायद्याबाबत माहिती दिली. धाराशिव येथील संवाद तज्ज्ञ रमाकांत गायकवाड यांनी महिला बचत गट व उमेद अभियान, तसेच सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी शाश्वत विकासाची उद्दिष्टे व भूमिका याबाबत बहुमूल्य मार्गदर्शन केले. कार्यशाळेसाठी जिल्ह्यातून 585 महिला सरपंच उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांनी ग्रामीण विकासाचा गाडा, त्यांच्या येणाऱ्या अडीअडचणींचे मार्गदर्शन या कार्यशाळेत केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी महिला सरपंचांना मार्गदर्शन करताना जिल्ह्यातील विविध योजनांची सविस्तर माहिती दिली.